बायको, मच्छी बनव ना, मला मच्छी खाऊ वाटले आज.
काय?
मच्छी खाऊ वाटले.
कशाला?
कशाला खाऊ वाटले?
कशाला खाऊ वाटली नाही, पण मग तुम्हाला माहिती आहे ना मी मच्छी खात नाही म्हणून. हम्म?
माहित आहे, पण मग तू खात नाही मग मी खायचं नाही का? असं काय नियम आहे?
चार वर्ष झाले तुम्ही माझ्यासोबत राहता, तुम्हाला माहित पाहिजे ना मी काय खाते काय नाही. हम्म? समजलं पाहिजे ना तुम्हाला.
असं थोडी असतो.
हम्म? आम्हाला मच्छी बनवायची जबरदस्ती करायची नाही, मी कधीच बनवलं नाही, तुम्हाला माहिती आहे तरी पण तुम्ही मला कशाला मुद्दाम विचारताय?
अरे पण तुला खाऊ नाही वाटत, मला तर खाऊ वाटतं ना.
कशाला नाही खायची?
कशाला माझ्या नाही, मला पाहिजे मच्छी.
आणि मला नाही बनवता येत, मला साफ पण नाही करता येत, तुम्हाला माहिती आहे तरी पण.
मी साफ करून देतो, तू बनवून दे.
मी हातातच कधी घेतली नाही ती मच्छी. हम्म? आणा ना बाहेरून बनवून आणा वाटल्यास.
हम्म, तुझा काका बसला बाहेर, बनवून मला मच्छी जरा.
देतात ना बनवून.
हॉटेलमध्ये जाऊन खावं लागेल, दुसरं काय नाही.
मग या खाऊन, एवढं काय त्याला.
घरची टेस्टच वेगळी असते हॉटेलपेक्षा.
नाही मला बनवता मला येत नाही म्हणून म्हणलं. बाकीच्या गोष्टी तर मी बनवते ना, चिकन म्हणा मटन म्हणा. हम्म?
मटन कधी बनवलं बनवलं तू मटन?
मग काय, ते पण मला मटन साफ करून द्यावं लागतं तेव्हा मी बनवते.
कधी बनवलं? तुला मटन आवडत नाही, मच्छी आवडत नाही, तू व्हेजिटेरियन होशील, प्युअर व्हेजिटेरियन. हा.
असं काय नाही, चिकनचे पण भरपूर पदार्थ आहेत.
काय?
तर तुम्ही मला जबरदस्ती का केली आज मच्छी बनवून? तुम्ही माझ्यासोबत चार वर्ष राहताय, तुम्हाला माहीत पाहिजे. एखाद्याला माहीत असतं की बायकोला
मला माहित आहे, पण मला खाऊ वाटलं तर मी आता काय करणार?
बायकोला येत नाही बाबा बनवता. हम्म?
तू खाल्लं पाहिजे उलट सगळं. तुझ्या अंगात तर रक्त नाही, सुकून गेले पूर्ण. खाल्लं तर ताकद येईल, प्रोटीन भेटेल त्यातून.
काळजी
मग खात जातो.
मला नाही आवडत
चिकन, मटन, मच्छी सगळं खाल्लं पाहिजे माणसाने.
खरंच. तर मी कधीच नाही खाल्लं. तुम्हाला कळत कसं नाही? तुम्हाला नाही, तुमच्या घरच्यांना कळत नाही, जबरदस्ती करताय एखाद्या गोष्टीसाठी.
एवढाच महिना, आता श्रावण चालू होईल.
आणि बरं झालं ना उलट, चांगलं झालं.
खायला भेटणार नाही ना परत.
तर मला नाही बनवता येत. तुमचं आहे बरोबर, श्रावण चालू होईल. हम्म?
जाऊ दे, मग बाहेर जाऊन खाईल.
जा ना खाऊन घ्या. मला तेवढं चिकन घेऊन या.
हं, आणतो, सगळं आणतो तुला.
<laughs> खरंच तर.
हां, तुला आणतो सगळं. मला जे खाऊ वाटलं ते तू बनवू शकत शकत नाही आणि चिकन मागतो.
चिकन काय, चिकन काय बिघडते तेव्हा? कशाच्या खाली उतरत नाही का चिकन?
चिकन नाही खायचं मला, चिकन खाऊन वैताग आला.
मला मच्छी बनवता येत नाही. तुम्ही सांगा, तुम्हीच बनवा ना. बेस्ट आहे.
हं, तेच करतो आता.
कधी झालं? तुम्हाला समजत नाही का की आपण झोपलोय, त्याची बा- बिछाना नीट करावं? हं? सकाळी झोपलाय तुम्ही.
केला होता ना मी.
कधी गेला होता? रोजच आहे, रोजच मला नी सगळं आवरावं लागतंय.
मग काय झालं आवडलं
खाली झोपत जावा तुम्ही, मग मी आवरून ठेवत जाईल. तेव्हा तिला कळलं.
तर पडली. तुला का अशी करते तू?
ती मला वापरू देत होते.
काय झालं? काय झालं?
ये चल.
बघू इकडे, बघू काय झालं. झोपली बघ,
तुमच्यामुळे होतं सगळं ते. मध्ये आधी ठेवत असताना सामान
झोपली बघ. काय झालं सांग.
पडायचे कारण तेच आहे, मध्ये मध्ये सगळं सामान ठेवत असतात.
हॅलो, काय झालं?
पाणी प्यायला बॉटल घेतली, मग पाणी पिऊन खाली नाही ठेवता येत का?
तू का माझ्या चिडले का सारखे माझ्या माझा राग काढते?
मला नाही आवडत बेडवरती पसारा केलेला. तुम्हाला समजत नाही का? सारखं सांगावं लागतं तुम्हाला, हे करा ते करा. हे पडती सारखी मध्ये मध्ये, चादरमध्ये पाय दुखतोय तिचा.
चल.
तुम्हाला काय समजत नाही का? तुम्ही नवीन आलाय का?
का काय झालं?
तुम्हाला बेडचं आवरायचं समजत नाही का? तर टाइम मला सांगत असता. किती वाजले? दोन तीन वाजले, झोपायचा टाइम आला तरी सकाळचं बिछाना अजून तसंच आहे. हम्म?
दोन तीन वाजता नको. काय तुला काय बघायचे?
आरू आरू आरू, तू पप्पा मच्छी बनवून दे. पप्पाकडे रागाने बघ, पप्पाकडे रागाने बघ, रागाने बघ, आई. रागाने बघून दाखव पप्पाकडे बघ.
सुसू गेले.
रागाने बघ बघ.
काय येत नाही तिला. तिला फक्त कार्टून बघायचं माहिती आहे.
तुला लिपस्टिक कशी लावली? तर पप्पा हिला सांगा ना, हे बी गर्ली आहे. हे पप्पाला मच्छी बनवून दिला. तुला मच्छी बनवता येते?
सगळं येतं तिला, सगळं येतं ना पिल्लू तुला? पिल्लू कार्टून लावू
तू स्किप कसं करायचं? दाखव दाखव.
तुला? कार्टून स्किप करता येतं आणि लावता येतं.
पिलू सगळ्यांना बोलून दाखव. हॅलो गाईज, सबस्क्राईब सबस्क्राईब करा बोल, सबस्क्राईब करा.
आलो, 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 आलो. कॅमेऱ्यामध्ये घुसली बघ. कुठे गेली पिल्लू? पडली खाली, पडली खाली. बाटली पडली का? पडू दे.